नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीत चारशे त्र्याण्णव जागासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जाते त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर मंडळी बघा, सविस्तर माहिती अशी देण्यात आली आहे की महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीत चारशे त्र्याण्णव पदासाठी ही भरती होणार आहे. त्याला महाट्रान्सको सुद्धा असं म्हटलं जातं. यामध्ये बघा, जी महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी आहे ती महाराष्ट्रातील प्रमुख वीज पारेषण कंपनी असून ती दोन हजार चार पासून स्वतंत्र कंपनी म्हणून कार्यरत आहे. कंपनीने अलीकडेच विविध पदासाठी चारशे त्र्याण्णव पदासाठी इथं भरती मागवली असून या भरतीच्या माध्यमातून सिव्हिल अभियंता, फायनान्स आणि अकाउंट विभागातील अधिकारी तसेच लिपिक पदाची भरती केली जाणार आहे. अधिक माहितीसाठी आपण तुम्ही व्हॉट्सअॅप ग्रुप, इन्स्टा किंवा टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. तर इथं पदनिहाय तपशीलसुद्धा देण्यात आलेला आहे. पद क्रमांक एक ते दहापर्यंत पदाचे नाव आणि पदसंख्या. इथं बघितलं तर कार्यकारी अभियंता चार अठरा अशा जागा असून इथं बघितलं तर सर्वात जास्त जागा ह्या आपल्याला निम्न श्रेणी लिपिकसाठी दिसत असून ही हे पद क्रमांक दहावा आहे. दोनशे साठ जागा आहेत लिपिकसाठी, तर उच्च श्रेणी लिपिकसाठी सदतीस जागा आहेत. त्याचबरोबर जर सहाय्यक अभियंता सिव्हिलमध्ये सुद्धा एकशे चौतीस इथं जागा देण्यात आलेल्या आहेत. तर आपण आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार ह्या जागा बघायच्या आणि त्यानुसारच अर्ज करायचा आहे. आता शैक्षणिक पात्रता व अनुभव जर बघितला आपण तर पद क्रमांक एक, दोन आणि तीन साठी इथं अनुभव विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर क्रम पद क्रमांक पाच, सहा आणि सात आणि आठ साठी सुद्धा इथं अनुभव विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण की सर्वात लास्ट जे पद आहे निम्न श्रेणी लिपिकसाठी त्यासाठी B Com plus M S C I T आपणा आवश्यक आहे. त्यामध्ये साठ दोनशे साठ जागा इथं भरण्यात येणार आहेत. तर आपण ह्या सर्व जी पात्रता आहे ती आपली जी शैक्षणिक पात्रता त्यानुसार बघायची आणि त्यानुसारच इथं आपण अर्ज करायचा आहे. वयोमर्यादा जर विचार केला तर तीन एप्रिल दोन हजार पंचवीसनुसार बघितलं तर वयोमर्यादा सुद्धा इथं पद क्रमांकानुसार देण्यात आले आहे. एक दोनसाठी चाळीस, तीन चार आठ दहासाठी अडतीस वर्षापर्यंत आहे. पद क्रमांक पाच सहासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत, तर पद क्रमांक नऊसाठी सत्तावन्न वर्षापर्यंत आहे. जर आपण लास्ट जे पद आहे निम्न श्रेणी लिपिक त्यासाठी ॲप्लिकेशन करत असाल तर वयाच्या अडतीस वर्षापर्यंत आपण अर्ज करू शकता. तसेच O B C S C S T प्रवर्गातील उमेदवारासाठी इथं आरक्षणाच्या नियमानुसार इथं सूटसुद्धा देण्यात आलेलं आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता अर्ज करत असताना शुल्क कसं आहे बघा, एक दोन तीन चार आठसाठी सातशे रुपये ओपन कॅटेगरीकरता शुल्क आहे, तर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवाराकरता तीनशे पन्नास रुपये शुल्क आहे. पाचवं जे पद आहे ते चारशे रुपये इथं फी आहे, ते मागासवर्गीयासाठी ओपन आहे. सहा सातसाठी जर बघितलं आपण तीनशे पन्नास रुपये, नऊ दहासाठी सहाशे रुपये ओपन कॅटेगरीला, तर तीनशे रुपये मागासवर्गीयाकरता इथं फी ठेवण्यात आलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीन एप्रिल दोन हजार पंचवीस होती, परंतु ती वाढवून आता दोन मे दोन हजार पंचवीस करण्यात आलेली आहे. लेखी परीक्षा मे किंवा जूनच्या दहा महिन्यात होऊ शकते.
आता अधिक माहितीसाठी बघा, आपण इथं शुद्धीपत्रक पाहू शकता, जाहिरात पाहू शकता किंवा पी डी एफ पाहण्यासाठी सुद्धा आपण इथं क्लिक करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला इथं जायचं आहे. अधिकृत संकेतस्थळ पाहण्यासाठी सुद्धा आपण इथं जाऊन अधिक माहिती घेऊ शकता. तर सर्व मित्रांना विनंती आहे की आपण सर्वात प्रथम ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना जाहिरात बघायची आहे, त्यानुसार आपली शैक्षणिक पात्रता कोणत्या पदाला मॅच होते त्यानुसारच ऑनलाईन पद्धतीने दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचा आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये आपलं सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवनवीन व्हिडिओ करता माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.